बापूसाहेब अडसूळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा सन्मान. दिनांक 5 मे 2024 रोजी स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य व मंत्रालय समन्वय समिती मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने बापूसाहेब अडसूळ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्यस्तरीय आदर्श शाळा, आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक, आदर्श उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी, युवा उद्योजक, आदर्श माता पुरस्कार वितरण सोहळा सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्तव्यदक्ष महिलांचा बापूसाहेब अडसुळे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. यामध्ये डॉक्टर भाग्यश्री राठोड, स्वाती खरवळे, सारिका हिरेमठ, ज्योती मडकी, मधुरा बेत, कल्पना हवले, श्वेता पाटील, राजश्री स्वामी, पल्लवी वैटला, अनिता माने, श्वेता सावळे, रुपाली शेंद्रे, वनिता नेवसे आदी महिला भगिनींचा बापूसाहेब अडसूळ यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.